श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, कविता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे Prawns potato gravy masala. त्यासाठी मी इथे 1 किलो कोलंबी साफ धुवून स्वच्छ त्याच्यावरचं हे धागा असतो तो पण काढून घेतलेला आहे. त्यासाठी मी इथे अशी बटाटे घेतले आहेत, 5 बटाटे घेऊन त्याची अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, जाड जाड, बारीक नाही, अशा जाड फोडी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 6-7 कांदे चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरून. आणखीन तेल घेतलेले, 6 पळी तेल घेतलेलं आहे. 4 टेबलस्पून मी लाल तिखट आपला मसाला घरचा घेतलेला आहे. 2 टेबलस्पून मी गरम मसाला घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आलं लसूणचा ठेचा घेतला आहे. आलं जरा जास्तीच घ्यायचं, लसणाचा पण मी एवढे 2 मोठे कळे लसूण आणि आलं घेतलेलं आहे बऱ्यापैकी. आणि हळद पावडर घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून. हे बघा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता मी तेल घालत आहे. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे चांगलं. आता गॅस स्लो करूया आणि आता आपण आलं लसूण टाकूया. तेल चांगलं तापलेलं, गॅस बारीक करायचा. आता लसूण करते. बघा, आलं लसूण टाकले. आता कांदा घालून घेऊ आपण. कांद्यामुळेच तर त्याला ग्रेव्ही येते. कांदा भरपूर टाकायचा. आता थोडंसं मीठ घालू वरून, म्हणजे कांदा लवकर तो मेल्ट होईल, जरा नरम पडेल. कांदा चांगला नरम पडून द्यायचा. आता कांदा आपला नरम पडलेला आहे. आपण त्याच्यात हळद पावडर घालून घेऊ, लाल तिखट घालू, मसाला चांगला फ्राय करून घेऊ. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा. आणि आता आपण त्याच्यात कोलंबी घालून घेऊ. कोलंबी घातली. बघा, आपण कोलंबी चांगली मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊ.
या रेसिपीचे नाव आहे प्रॉन्स पोटॅटो ग्रेव्ही मसाला. खूप छान लागते ही. बटाट्यामुळे पण खूप छान टेस्ट येते, लहान मुलांना खूप आवडते. आता आपण याच्यात गरम मसाला टाकूया, गरम मसाला. आणि आता आपण ही बटाट्याच्या फोडी, या बटाट्याच्या फोडी या घालून घेऊ. आता हे पण चांगले परतून घेऊया. परतून घेऊन शिजत ठेवू. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालू. चवीप्रमाणे मीठ घालूया. बघा, चांगलं असं परतून घ्यायचं. त्याला कांद्याचं पाणी सुटेल. आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि वरून दुसरी नंतर टाकूया झाल्यावरती. आणि थोडासा पाणी टाकू, थोडासा, कारण त्याला पाणी सुटतो कांद्याचा, थोडासा टाकायचा. आणि वरती आता ताट ठेवून आपण कोलंबी आणि बटाटे शिजत ठेवूया. आता त्याला पाणी सुटेल बघा. मीडियम टू हायवर ठेवायचं गॅसची फ्लेम आणि मध्ये मध्ये बघत जायचं, करपून नाही द्यायचं. आणि वरती पाणी ठेवलं आहे. आता आपण मध्ये मध्ये चेक करूया. आता आपण बघूया. हे बघा, हे बघा कसं पाणी सुटलं बघा कांद्याचं. आणि कांद्याच्या ग्रेव्हीवरतीच होतं ना, कांद्याची ग्रेव्ही म्हणते. ते थोडं हे होते, म्हणजे जरा शिजून दे चांगलं, अजून ते व्हायला पाहिजे. जरा वेळ आपण ठेवूया अजून 10 मिनिटं. बघा, आता आपण पाहूया. वा, मस्त वास सुटलाय, इतका सुंदर वास सुटलाय ना ग्रेव्ही मसाला कोळंबीचा, खूप छान. हो, आपण बटाटा शिजलं का आता.
बटाटे शिजले का आपण बघूया. शिजले बटाटं. आता आपलं झालं ते खाण्यासाठी. आता आपण बंद करूया. आता थोड्या वेळाने अजून थोडंसं सुकेल ते, बटाटा सोकतो ना रसा, म्हणून आता आपण बंद करूया. आता हे आता आपण हे काय करू, कोथिंबीर घालून घेऊ मस्तपैकी. छान वास सुटलेला आहे, इतका सुंदर ना, नक्की करून बघा, एवढा सुंदर वास सुटला कोळंबी मसाल्याचा. हां हां, वाटण बिटण नाही, काय नाही, खूप छान, एकदम सरळ सोपं करण्यासारखं आहे. नक्की ट्राय करेल. बघा, आता कोथिंबीर घातली, मस्त झाला आपला कोळंबी मसाला. आता आपण गॅस बंद करूया. बघा, आता आपण काढून घेऊया. बटाट्याच्या मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या, कारण का मोठ्या मोठ्या म्हणजे एकदम बारीक नाही तर मग ते वितळतात ना. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपला मस्त प्रॉन्स पोटॅटो ग्रेव्ही मसाला. बघा, वरून कोथिंबीर घालूया. बघा, वरून कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपला प्रॉन्स पोटॅटो ग्रेव्ही मसाला. नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.